अरे कशाला ओरडताय? कोणाची बायको पळाली काय?
बायको पळाली असती तर वांदा नाही हो, तो पाकिट मारून पळालाय.
कुणाचं?
अहो ह्यांचं.
माझं
तुमचं पाकिट मारलं?
हा
त्याला कमाल झाली. आता धरून आणतो, जातो कुठे तो?
आला.
गेला कुठं? जातोयस कुठं? तुला पाताळातनं शोधून काढीन.
चायला 4 तास झाले रे. हा पांड्या आत काय करतोय? अजून बाहेर कसा येत नाही? का आतच फिरत फिरत बसला काय? त्याच्या खिशातला तो लायटर परत मिळवला पाहिजे आपल्याला, नाहीतर साल्यानो बॉस सगळ्यांची मुंडी छाटून टाकेल. हा झोप साल्या, तो झोपला की आपण सगळेच झोपलो.
जॉन, तो आज झोपला तर नसेल?
आत उतर, शोध त्याला.
मी नको, मी नको नको, मी सापडलो तर मला गाडून तोच वर येईल.
हा ए हाक मार साल्या, हाक मार.
आणि 2 दिवस फिरलो असतो तर संसाराला लागणार सगळं सामान आज सापडलं असतं.
फॅन सोड. सरकारी कापड आहे, रंग कच्चा असतो. उद्या दूध निघाली काय तर तुझा मालक बॉम्ब माझ्या नावाने. सोडती का नाही पॅन्ट? त्याला अशी खाती काय? उद्या साहेबांनी पाहिलं तुला लाखामध्ये मला कोण वेळात घालत्याल. त्याला गाय एकदा कोण आहे? उठू का आता? तोंड फोड तिकडं. याला लुंगी वाटत. राम तुला धावतोच मी. गायला गाय असून बाबे मध्ये कापडे खातीस काय? तर सोड पॅन्ट, सोड मुखाड्याने. नाही ऐकत ना, मग ही खा. आयला सगळी कापडे खाऊन त्यावर हसतीस काय वरती? आता हाणू का धरून? कोण पारी तू? तू कापडे काढ. बघ आकार बदल, माझा रेकॉर्ड खराब होईल. काढ म्हणतोय.
नाही काढणार.
नाही नाही तुला
चुड़ैल कहीं की, छोटा मुंह बड़ी बात, जबान काट के रख दूंगा. लहानपणी रस्त्यावर बेवारशी होऊन भीक मागत हिंडत होती, तुला आम्ही सांभाळली, लहानाची मोठी केली.
त्यापेक्षा गळा दाबून जीव का नाही घेतलात माझा?
ये बात है, वक्त आने पर वही किया जाएगा.
ए अरे तुझ्यावर आणि त्या पांड्यावर करडीवर आहे आमची, त्याला खलास करायला टाइम नाही लागणार आम्हाला.
नको नको, त्या बिचाऱ्याच्या जीवावर का उठलाय तुम्ही? त्यानं काय केलं तुमचं? हिरं माझ्या चुकीमुळे गेलं. मी स्वतःला विकीन आणि तुमचे हिरे आणून देईन, पण
पण पण काय?
माझा असं छळ करू नका हो. ला शरम सोडून मी तुमच्यासाठी नाही नाही ती कामं केली. नाचवाल तशी नाचले तर माझ्या हातात ती ताकद उरली नाही हो. मला शांतपणे जगू द्या, दुसरं काय बी नको मला, दुसरं काय बी नको.
ठीक है, तुम्हारी जरूर छुट्टी की जाएगी, लेकिन हीरे मिलने के बाद.
ए पण आमच्याशी जर बदमाशी केलीस ना तर तुला तर खतम करूच, लेकिन तुझा पांड्या झाडावर लटकलेला पाहावा लागेल तुला.
मी आंबा आहे का फणस आहे का वट वगैरे झाडावर लटकायला? मला नको भेद असतो.
तसं नाही हो, ते 5-6 जण आणि तुम्ही एकटं.
हो एकटं भाई, एकटं कुठलं? म्हातारं नाही का आमची? हा, तुझा राग तुला ठाव नाही. लहानपणी आमच्या म्हाताऱ्याने काम केलं होतं मेळ्यात घासिया राणीचं. अख्खा दिवस फुल नाईट एकटी लढत होती तात्या टोपी बरोबर.
शेवटी थकलं खाली पडलं तात्या टोपी, तेव्हा म्हातारी घरला आली.
ते राहू दे तुमचं पुराण, देऊन टाका बघू तो लायटर.
कमाल झाली, नाही तर देऊ कुठून?
असं कसं होईल? मी तर माझ्या हाताने तुमच्या कोटाच्या खिशात टाकला होता.
असं वय? मग सांगितलं नाही का अगोदर? जातोय कुठं तो? खिशातलं नाही खिशात.
अरे देवा, आता मी काय करू?
ए अगं रडती कशाला? ए खुळे, रडती कशाला एवढी? दुसरा लायटर आणून देतो मी.
तुम्हाला ठाव नाही हवालदार, मी कोण हाय, काय करते हे जर तुम्हाला समजलं तर.
हा तिचा ते मला माहित नाही होय.
हे समज ठाव आहे तुम्हाला?
मग अगं उडत्या पाखराची पिसं मोजणारी जात आमची. 61 62 म्हणतात मला. मी तुला कवाच ओळखलं होतं ग, पण म्हणलं धंदा काय का असाना,
तरी बी आवडते मी तुम्हाला.
मन चांगलं असलं म्हणजे झालं. आणि खुळे, मलाच काय, तू कुणाला बी आवडशील. आमच्या साहेबांनी तुला पाहिलं नाही म्हणून पहिली बायको सोडून तुझ्याबरोबर केळी किती बसला असता रस्त्यावर, केळी आणायला दोन.
आणि तुम्ही नसता ऐकत बसला
नाही एखादा प्रश्न नाही ग, पण हे कापडावर बरं नाही, मग गिराईक बिचकते.
का?
<laughs> नाहीतरी मी तू बोलण्याबरोबर लगेच येतो का नाही मी?
येतात पर उशिरा, ड्युटी संपल्यावर.
मग ड्युटी संपल्यावर यायला पाहिजे, रेकॉर्ड खराब व्हायला नको. हो, म्हातारीचं झालं असतं माझ्या रेकॉर्डवर.
आणि माझ्यावर बी असतंय.
म्हातारीचं
तुमचं
आता माझा असणारच की, साखर पाहिलं मुंगळा थांबतोय होय.
ते खरं. तर मी केळीवाली, तुम्ही हवालदार, लोक काय म्हणतील?
लोक काय का म्हणणार, म्हातारीने लायसन दिलं म्हणजे ब्रह्मदेव सुद्धा मुकडे सही करतोय.
खरं? तर मी शोभल का तुम्हाला?
आता हनीला पारे धरून चांगलं न सोबायला काय झालं ग? पायताना शेजारी वाहन सोपती का नाही?
काय?
त्यातलाच प्रकार हो.
चला.
पहिलं कुठे गेले?